त्याला म्हणतात वाट पाहे उभा भेटीची आवडी. कुणाची वाट देव पाहतो? तुकोबारायचा आहे भोपाळीमध्ये अभंग आहे. वाट पाहे बाहे निडळी ठेवून या हात, पंढरीचे वाटे दृष्टी लागले चित्त. कुणाची देव वाट पाहतो या ध्रुपदामध्ये आहे. काही येता देखेन माझा माय, घटिका बोटे दिवस लेखी धरोनिया माप. पहा, एखादा वारकरी महिन्याचा असेल तर त्याला अष्टमी आली की त्याला चावूल लागते, बाबा मी महिन्याला जाणार आहे. हा. एखादा वारकरी वर्षाचा असेल तर त्याला अगोदरच कल्पना येते होती, माझी काय आली. काही तीन वर्षाच्या अधिकवारीच सुद्धा वारकरी असं काय नाही. आम्ही महिन्याला जातो ते म्हणतात तुम्हाला देवाला सोडली, यासनी कुठे सोडली हा? तीन वर्षांनी जायला असं बरं, तीन वर्षाची कधीतरी जा, पण एकदा पंढरीला जा. हे जाणं महत्वाचं आहे लक्षात. देव वाट पाहतो कुणाची? डावा डोळा लवे उजवी स्फुरतसे भाव, मन उतावीळ भाव सांडोनिया देह, काही येता देखेन माझा माय.